गांधीनगर येथील सेवा पंधरवाड्यानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कोल्हापूर दक्षिण विधानसभा क्षेत्रात मोफत नागरी सुविधा शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक आणि भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा तसेच गोकुळ दूध संघाच्या संचालिका शोमिका महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर गांधीनगर येथे भरवण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये मोफत Aadhaar card update, PAN card update, नवमतदार नोंदणी, डिजिटल रेशन कार्ड यांसारख्या महत्त्वपूर्ण सेवा एकाच छताखाली सिंधी सेंट्रल पंचायत येथे नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आल्या. या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणात महिलांनी व पुरुष वर्गांनी लाभ घेतला. या शिबिरास प्रमुख उपस्थिती आमदार अमल महाडिक यांची होती. यावेळी सिंधी सेंट्रल पंचायत सेक्रेटरी मनोज वंजानी, होलसेल असोसिएशनचे अध्यक्ष अशोक टेहल्यानी, माजी सरपंच रितू लालवानी, अमित बठेजा, लक्ष्मी धामेजा, दादू निरंकारी, अशोक धामेजा, अजय आहुजा, विजय महाडिक, गोविंदराम चंदवानी, पूनम परमानंदानी, विक्रम मोहिते, मनोज बचवानी, सरिता कट्टेजा, रवी मलानी आदी शिष्टमंडळ उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.